नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शाहूपुरीत नशेतील इंजेक्शन विक्री करणाऱ्या व खरेदी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी गजाआड केले असून त्यांच्याकडून तब्बल एक लाख चौसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील तरुण वर्ग नशेच्या आहारी जाऊन गुन्हेगारीकडे वळत असल्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध धंदे व मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत मोठी मोहीम राबवत कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईचे सत्र सुरू असताना पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकातील अंमलदार वैभव पाटील यांनी यांना शाहूपुरीतील निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेल रोड परिसरात असलेल्या रॉयल नेस्ट अपार्टमेंटसमोर एक इसम मेफेटरमाइन सल्फेटचे इंजेक्शन विक्री करण्यात येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. याची खातरजमा करून पोलिसांनी परिसरात सापळा रच साचला होता. दरम्यान त्या ठिकाणी तेजस उदयकुमार महाजन, वय वर्ष पस्तीस, राहणार शिवाजी पार्क, कोल्हापूर याने M H zero nine D C बत्तीस सत्याहत्तर क्रमांकाच्या दुचाकी बॉक्स काढून विवेक शिवाजी पाटील, वय वर्ष तीस, राहणार उचगाव, तालुका करवीर याला देत असताना संशयास्पद हालचाली दिसल्याने पोलिसांनी त्यांना पकडून अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडे मेफेटरमाइन सल्फेट कंपनीच्या पंच्याहत्तर नशिल्या इंजेक्शनच्या बाटल्या आढळल्या. दरम्यान इंजेक्शनची विक्री करणारा व विकत घेणारा अशा दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून इंजेक्शन साठा, मोबाईल फोन व दुचाकी असा तब्बल एक लाख चौसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान तेजस महाजन तेजस महाजन हा मेडिकल नावाने मेडिकल चालवीत असून कोणत्याही वैद्यकीय परवान्याशिवाय व डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशिल्या इंजेक्शनची विक्री करत असल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, राजू कोरे, प्रदीप पाटील, विलास किरोळकर, शुभम संकपाळ, लखन पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, गजानन गुरव, सुशील पाटील, सागर चौगले या.